नमस्कार, मी समाजसेवक shlok pendhari. आजचा विषय असा आहे की काल मला एकाने, माझ्या मित्रांनी फोन केला, सांगितलं की आमच्या नालासोपारामध्ये सुद्धा मोठमोठ्या इमारती बनतात आहे. जसे तुम्ही गाल्यांवरती व्हिडिओ टाकतात तसे इमारतींवरती पण व्हिडिओ टाका, कारण की इमारतीमध्ये सगळ्यात जास्त लोकांची फसवणूक होते. तर माझी एवढीच म्हणणं आहे की मी त्याला सांगितलं की कुठे इमारतीचं काम चालू आहे, ते बोलले की नालासोपारामध्ये कमीत कमी 7 ते 8 इमारतीचं काम चालू आहे. मी बोललो 7 ते 8 इमारतींचं काम चालू कोणाच्या आशीर्वादाने झालं? जर नालासोपाराचे आमदार राजन नाईक साहेब जे विधानभवनात जाऊन अनधिकृत बांधकामाबद्दल बोलतात आहे आणि त्यांच्याच ह्याच्यामध्ये अनधिकृत बांधकामं चालू आहेत.
अध्यक्ष महोदय, ज्या नालासोपारा वसई विरारचं प्रतिनिधित्व करतो तिथे अनेक बिल्डिंग, मोठ्या प्रमाणामध्ये बिल्डिंग ह्या इलिगल आहेत.
म्हणजे हे माझी राजनाप्पांना पण एक विनंती आहे आणि आमचे आयुक्तांना पण एक विनंती आहे आणि गणेश नाईक साहेबांना पण, पालकमंत्री गणेश नाईक साहेबांना पण विनंती आहे की साहेब गाले बनत असतील, आता त्याच्यामध्ये कारवाई होते नाही होते, गाल्यामध्ये थोडंफार नुकसान होतं. माझी इतकीच इच्छा आहे की साहेब पहिले त्या इमारती ज्या बनतात आहे ground plus 4, ground plus 2, ground plus 3, ground plus 7 अशा इमारती ज्या अनधिकृत बनतात आहे, त्या पहिले कारवाई करा. आणि नालासोपारा आणि विरारच्या जनतेला माझं एक सांगणं आहे की या अशा मी तुम्हाला फोटो दाखवतो, त्या नालासोपाराच्या त्या इमारतींमध्ये फ्लॅट घेऊ नका. जर स्वस्तात जरी भेटत असेल 7-8 लाख रुपयाला फ्लॅट भेटतात तिकडे, कृपया करून ते फ्लॅट घेऊ नका. आणि पालिकेला पण माझं सांगणं आहे की आपण जर या इमारतींवरती कारवाई केली नाही ना तर येत्या 15 दिवसात मी एक विशिष्ट प्रकारचं आंदोलन करीन. जर माझी जनता रस्त्यावर येणार असेल ना तर मग मी अंगावर केसेस घ्यायला पण तयार आहे. जय महाराष्ट्र.